थंडीच्या दिवसात हळदीचं दूध खूप महत्त्वाचं आहे त्यासाठी त्या, त्या दुधामध्ये थोडेसे तूप गरम करून किंचित मिरेपूड आणि हळद टाकावी आणि ते गरम झालेलं मिश्रण दुधामध्ये ओतून ते हळदीचं दूध झोपण्यापूर्वी घ्यावे यानं रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते आणि तूप टाकल्यामुळं हिवाळ्यातील सांधेदुखी कमी होते वाढलेलं पोट कमी करण्यासाठी रोज एक ते दोन वेलचीचं सेवन करा यामुळं तुमचं वाढलेलं पोट हळूहळू कमी होईल तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर आवळा हिरव्या भाज्या आणि द्राक्ष यांचं सेवन करा हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्रभर दुधात भिजवलेले काजू खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते सकाळी कोमट पाणी प्याल्यानं शरीरातील चरबी हळूहळू कमी होऊ लागते आणि पचनक्रिया सुधारते थंडीच्या दिवसात घसा कोरडा होतो म्हणून आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे यानं फरक पडतो दह्यात बेसन टाकून चेहऱ्याला चोळल्यानं चेहरा चमकदार होतो लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी सुरू करा यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल ज्या महिलांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या चार ते पाच पाकळ्या टाकून तेल गरम करा आणि थंड झाल्यानंतर कमरेला मसाज करा यामुळं कंबरदुखीपासून आराम मिळतो चेहरा उजळण्यासाठी रात्री झोपताना दुधाच्या मलईनं चेहऱ्याची मालिश करा आणि सकाळी चेहरा धुवा यामुळे तुमचा चेहरा स्वच्छ आणि उजळ होईल घशात इन्फेक्शन होत असेल तर कोमट पाण्यात हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्यानं आराम मिळतो ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये तीव्र वेदना होतात त्यांनी खजूर खायला पाहिजे वारंवार शिंका येत असतील तर ताजी हिरवी कोथिंबीर ठेचून चघळल्यानं शिंका लगेच थांबतील नियमित गाजर खाल्ल्यानं हृदयरोगावर त्याचा खूप चांगला फायदा होतो कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस येणं मुळातूनच कमी होतात खजूर दुधातून खाल्ल्यानं हाडे मजबूत होतात आणि लहान मुलांचं वजन वाढण्यास फार मदत होते दुधात भिजवलेले खजूर लहान मुलांची सर्वांगीण विकासासाठी खूप फायदेशीर आहे